नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या संदर्भात विद्यार्थी व पालकांना परिपूर्ण मार्गदर्शन केलं जातं आणि त्यांची ॲडमिशनची प्रोसेससुद्धा पूर्ण करून दिली जाते. सो दोन हजार चोवीसमध्ये आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग जॉईन करायचे असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिसचे नंबर आणि ॲड्रेस आपल्याला दिलेला असेल. व्हिडिओच्या शेवटी आपण ते नक्की बघू शकता. आणि आता आपण जो हा व्हिडिओ बनवणार आहोत तो व्हिडिओ असणार आहे महाराष्ट्र स्टेटच्या माध्यमातून, म्हणजे महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्या परीक्षा कंडक्ट केल्या जातात तर त्या परीक्षेचे फॉर्म ऑलरेडी भरून झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये एखाद्याला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे तर पी सी एम ग्रुपची M S T C E T परीक्षा किंवा फार्मसीला घ्यायचं असेल तर पी सी बीची परीक्षा, याशिवाय ॲग्रीसाठी पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सी ई टी सेलकडून परीक्षा कंडक्ट केली जाते. तर या प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज प्रक्रिया ऑलरेडी संपलेली आहे, परंतु सी ई टी सेलनं एक नोटीस जे आहे तर अठरा मार्चला पब्लिश केलेली आहे. आज ऑलरेडी एकवीस मार्च आहे. अठरा मार्चला जी नोटीस पब्लिश केलेली आहे ती नोटीस काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्याशी तुमचा काही संबंध असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला पुढची पुढचे ॲक्ट ॲक्ट व्हायचे किंवा त्याप्रमाणे पुढची कारवाई करायची. तर विषय असा आहे की M S T C E T दोन हजार चोवीस या सामायिक प्रवेश प्र परीक्षेकरता नोंदणी केलेल्या उमेदवारांना अर्जामध्ये सुधारणा करण्याची सुविधा म्हणजे एडिट फॅसिलिटी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देण्याबाबत अशा पद्धतीचं या नोटीसचं टायटल आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या करिता राज्य सामायिक प्रवेश प्र प्रवेश परीक्षा कक्षामार्फत म्हणजे सी ई टी सेल विविध पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्र प्रवेशाकरिता सामायिक प्र प्रवेश परीक्षांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तंत्रशिक्षण व कृषी शिक्षण विभागांतर्गत असलेल्या M S T C E T दोन हजार चोवीस या सामायिक प्रवेश परीक्षेकरता ज्या उमेदवारांनी नोंदणी प्रक्रिया प्र प्रक्रिया परीक्षा शुल्क अदा करून पूर्ण केलेली आहे त्यापैकी काही उमेदवारांकडून अर्ज भरताना अनावधानाने विविध प्रकारच्या चुका झालेल्या आहेत, त्या दुरुस्त करण्याबाबत या कार्यालयाकडे लॉग इनमधून दूरध्वनी, ईमेल व प्रत्यक्ष कार्यालयात भेट देऊन विनंती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदर उमेदवारांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या अर्जात खालील नमूद माहितीमध्ये बदल करण्याबाबत संधी देण्यात येत आहे.
म्हणजे विषय असा आहे की जर आपण सी ई टीचा फॉर्म भरलेला आहे, मग तो P C B C E T I असेल, P C M C E T असेल आणि त्याच्यात जर तुम्हाला बदल करायचा असेल किंवा काही चुका झालेल्या असतील तर त्या संदर्भानं एडिट फॅसिलिटीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. काय काय गोष्टी बदलता येईल आपल्याला, तर उमेदवाराचं नाव, जर आपलं नाव जर टा-, टाकताना आपल्याकडून चुकलं असेल, स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल तर ते तुम्हाला बदलता येणं शक्य आहे, एडिट करणं शक्य आहे. विद्यार्थ्याची जन्मतारीख, विद्यार्थ्याचं छायाचित्र म्हणजे फोटोग्राफ, त्याची साईन, त्यानंतर त्याचं जेंडर, म्हणजे आता बऱ्याचदा मेल आहे फिमेल झालं आहे चुकून किंवा फिमेल आहे मेल झालं आहे चुकून, तर ते लिंगसुद्धा तुम्हाला जेंडरसुद्धा चेंज करणं शक्य आहे. ग्रुप बदलले म्हणजे असं होऊ शकतं की एखाद्यानं पी सी बीचाच फॉर्म भरला पण त्याचा जनरल ग्रुप होता बारावीमध्ये आणि त्याला वाटलं आता आपण पी सी एमची पण सी ई टी दिली पाहिजे होती, तर त्याला ग्रुप बदलता येईल किंवा ग्रुपचा समावेश करणे म्हणजे त्याला पी सी एमसाठी सुद्धा, अ, तो म्हणजे पी सी बीचा अर्ज केला होता आणि पी सी एम पण द्यायची आणि पी सी बी पण द्यायची आहे, तर त्याला ग्रुपसुद्धा ॲड करता येईल, अर्थात अति अतिरिक्त विलंब शुल्कासहित. म्हणजे त्यासाठी काही ॲडिशनल जी काही सी ई टी एक्झामची फीस असेल ती भरून प्लस लेट फीस भरून त्याला तो ग्रुप ॲड करणं शक्य आहे. सो याच्यात ज्या गोष्टी दिल्या आहेत त्यामध्ये कॅटेगरी चेंज करता येईल का त्याबद्दल उल्लेख नाही आहे. बऱ्याचदा, अ, खूप सारे फोन आले होते मला मधल्या काळामध्ये की, अ, नीटचा फॉर्म भरला आणि त्यामध्ये आपण ई डब्ल्यू एस टाकलं आहे, मग आता मराठा समाजाला समजा रिझर्वेशन मिळालं आहे, मग त्यांना ऑल इंडियात काही करायचं आहे का, तर काही आवश्यकता नव्हती. कारण जेव्हा महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल तेव्हा आपल्याला एस सी बी सी असेल किंवा जे काय ऑप्शन दिलेलं असेल ते आपल्याला चूज करता येतं. त्यामुळे त्यावेळेस त्या मुलांना आपण सांगितलं की ई डब्ल्यू एस आहे ते कंटिन्यू ठेवा. तर आता ह्या ज्या गोष्टी बदलता येतील तर त्यासाठीची डेट दिलेली आहे. उपरोक्त बदल करण्याचा कालावधी दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस ते बावीस तीन दोन हजार चोवीस असून या कालावधीमध्ये उमेदवारांनी स्वतःच्या लॉग इनमधून अर्जामध्ये सुधारणा करून घ्यावी. म्हणजे यासाठी आपल्याला जवळजवळ एकूण तीन दिवसाचा कालावधी कालावधी दिलेला आहे, वीस, एकवीस आणि बावीस. त्यापैकी एक दिवस कालचा ऑलरेडी संपलेला आहे, आज एकवीस आहे आणि उद्या बावीस आहे. सो या दोन दिवसात तुमच्यापैकी कुणालाही जर अशा पद्धतीची चूक झालेली असेल तर ती दुरुस्त करता येईल. आणि जर आपण एकाच परीक्षेचा फॉर्म भरला आहे आणि आपला जनरल ग्रुप असेल आणि आपल्याला जर वाटत असेल की नाही आपण आता याही परीक्षेसाठी एक संधी म्हणून, एक ऑप्शन म्हणून अर्ज करूयात, तर तुम्हाला अतिरिक्त शुल्क, additional fees plus late fees भरून तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. सो हा व्हिडिओ त्या मुलांपर्यंत नक्की पोहोचवा जे महाराष्ट्र सी ई टीची परीक्षाची तयारी करतायत. मग जनरल ग्रुप असेल तर दोन्ही ग्रुपसाठी किंवा पी सी एम किंवा पी सी बी किंवा यापूर्वी त्यांची चूक झाली आहे आणि ते यापूर्वी प-, अर्जात त्यांना दुरुस्त क-, दुरुस्ती करण्याचं ऑप्शन नव्हतं, ते आता उपलब्ध झालेलं आहे. म्हणून ही माहिती मॅक्झिमम मुलांपर्यंत पोहोचवा.
आणि आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर Aspire Educare Institute च्या छत्रपती संभाजीनगर ऑफिसला नक्की व्हिजिट करा. ऑफिसचा ॲड्रेस आणि ऑफिसचे मोबाईल नंबर या दोन्ही गोष्टी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. सोबतच एक फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असेल, त्यावर त्या लिंकला जॉईन करून तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आमच्यासोबत जुळता येईल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.